खेड तालुक्यातील रासेगावमध्ये अनेक मतदारांची नावं यादीतून गायब झाल्याचं पाहायला मिळालं. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील रासेगावात शिरूर मतदारसंघाच्या लोकसभा निवडणुकीत मतदान करण्यासाठी आलेल्या मतदारांची नावच मतदार यादीतून गायब झाल्याचा प्रकार समोर आला. यामुळे निवडणूक प्रशासनाचा हलगर्जीपणा समोर आलाय. गावातील अनेक नागरिकांना मतदान केंद्रावर जाऊन देखील यादीत नाव नसल्याने मतदान न करताच परत यावं लागलं. या घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिक करतायत. तर निवडणूक प्रशासनाकडून यावर दोषी असणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी गावातील ग्रामस्थ करतायत.
आज आपल्या रासे गावामध्ये निवडणुकीच्या संदर्भात, लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात जी मतदान यादी प्रसिद्ध झाली त्या यादीमध्ये बऱ्याचशा गावकऱ्यांची मतदार यादीमध्ये मतदान नावच नाही आहे. तर त्या संदर्भात शासनाने काहीतरी ठोस कारवाई करायला पाहिजे होती, पण ती काही केलेली नाही. याच्यामध्ये कसूरवार कोण दिसतंय हे समजून येत नाही आहे. ॲक्च्युअल मतदानाचं कार्ड असूनसुद्धा त्या माणसाला वंचित राहावं लागतं आहे, मतदानापासून वंचित राहावं लागतं आहे. याच्यासाठी शासनाने काहीतरी काळजी घ्यायला पाहिजे आणि सर्व लोकांच्या मतदानाच्या यादीत नावं आली पाहिजेत. अशा पद्धतीने शासनाने सुद्धा आपलं काम चोख करायला पाहिजे, तर ते चोख काम झालेलं दिसत नाही.
आता जे लोक येऊन पाठीमागे गेलेले.
जवळजवळ आतापर्यंत पन्नास ते साठ लोकं पाठीमागं गेलेली आहेत.
जास जास.
पन्नास ते साठ लोकांपर्यंत मतदान पोचलं नाही म्हणजे कुठल्या तरी उमेदवाराची एक प्रकारची ती हानीच आहे, नुकसान आहे. तर शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं अशी मी ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
आज आमच्या या राशे गावामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाची सकाळपासून जे शांततेपणे मतदान चालू आहे, परंतु वास्तविक पाहता ज्या ज्या वेळेस मतदार आले तर काही मतदारांच्या बाबतीत असं झालं आहे, त्यांच्याकडं आधार कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, मतदान कार्ड आहे, परंतु इथूनल्या मतदार यादीमध्ये त्यांची नावं नाही आहे. असे जवळ सत्तर ते ऐंशी मतदार आमच्या ह्या केंद्र क्रमांक दोनशे त्र्याण्णव, दोनशे चौऱ्याण्णव, दोनशे पंच्याण्णव या तिन्ही केंद्रांमध्ये मिळून सत्तर ते ऐंशी मतदारांना हे पाठीमागं जायला लागलं. तर याला जबाबदार कोण? कारण आज आपल्या देशाच्या महत्त्वाच्या दृष्टीने निवडणूक खूप महत्त्वाची आहे आणि इथं जर असे सत्तर ऐंशी मतदार जर मागे जात असेल तर प्रशासनाला आमची विनंती आहे की याला जबाबदार कोण आणि तुम्ही याच्यावर काय कारवाई करणार आहे, हे आमची पूर्ण राशी नागरिकांकडून ही त्यांना विनंती आहे.
विनंती.
मी गणेश हनुमंत डावरे, मी रासेगाव राहणार इथं. अ, मतदान करायला आला होतो, नाव नाही यादीला, तर तू पुन्हा सांग.
प्रतिनिधी Kunal Shinde, news today twenty four, Khed, Pune.